जनतेची तहान भागवून आता वारकऱ्यांची सुद्धा संत संमेलन घेऊन तहान भागविण्यासाठी योगेश भय्या जाधव लागले कामाला. बुलढाणा जिल्ह्यात प्रथमच सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रातील पाणी टंचाई गावास मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा करून आपल्या समाजकार्याची चुणूक दाखवून तहानलेल्याला पाणी पाजून आत्मा शांत करणारे योगेश जाधव हे केंद्रीय मंत्री प्रतापरावांच्या मुशीत वाढलेले शेगावीचा राणा संत गजानन यांच्यासह राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांना स्मरून योगेश जाधव यांनी सिंदखेड राजाची माती भाळी लावण्यासाठी वारकरी संप्रदायाचे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी मनीषानंद पुरीजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आश्रम रुडी पाटी परभणी, एक हजार आठ हरिचैतन्य महाराज गुरुदेव आश्रम पाळसखेड सपकाळ, महंत बालक गिरीजी महाराज रामायणाचार्य विदर्भ रत्न रामराव महाराज ढोक नागपूर, वारकरी महामंडळ अध्यक्ष महाराष्ट्राचे प्रकाश महाराज जवंजाळ, गोसेवक गुरुवर्य संजयजी महाराज पचपोर शिरला नेमाने, कांचनताई जगताप त्र्यंबकेश्वर नाशिक, महाराष्ट्र वारकरी महिला आघाडी अध्यक्षा अंजलिताई केंद्रे, सुदाम महाराज पानेगावकर, पुरुषोत्तम महाराज पाटील, युवा कीर्तनकार संतोष महाराज वणवे बीड अशा एक से एक असे अकरा संतांची मांदियाळी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना तसेच वारकऱ्यांना संत संमेलनाच्या माध्यमातून प्रसादरूपी जनता जनार्दनचा आशीर्वाद घेऊन वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन योगेश भैया कसोटीवर मात करणार असे आज मितीला वाटते. सदरचे संत संमेलन हे तेवीस जून रोजी शुभांगी लॉन्स असोला फाटा देऊळगाव राजा मार्गे देऊळगाव मही चिखली रोडवर असून येथून सिंदखेड राजा नऊ किलोमीटर आहे. सदर संत संमेलनाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असे Prime Media twenty four माध्यमातून सांगण्यात आले. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, देऊळगाव राजा, बुलढाणा.